गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. छान असं वातावरण झालेलं आहे. रोज पाऊस येतोय त्याच्यामुळे एकदम भारीच भारी. माझा चाललाय स्वयंपाक. छानपैकी घेवड्याची शेंग केलेली आहे. कणिक मळली, शेवग्याची शेंग झाली, मस्त अशी शेंग केली आता बिना पाण्याची. शेंगदाण्याचा कूट नाही टाकला. लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, मसाला, बिना तेलाची, बिना पाण्याची, कसलंच पाणी नाही वाटलं. एकदम मस्त अशी झालेली आहे. कणिक मळली. इथं बाहेर सगळं काम आवरलं, गुरांचं ह्यांचं गुरं नेऊन बांधली, गुळी झाडलोट. छान तिथं चहा उकळतोय मस्तपैकी असं. सकाळ धरून चहा नव्हता केला, दूध नव्हतं त्याच्यामुळं. आणि मी चहा तर काय हेच करत नाही, पण लागलाय चहा उकळायला मस्त असा.
आज तर पप्पा बसल्या जेवाय लवकरच.
पप्पांनी ठरवले रोज गरम गरम खायचं. बरं उलटान द्या इकडं. तब्येत करायची पप्पाची तब्येत. पप्पाचं पप्पा म्हणतात माझी तब्येत लई कमी झाली.
काल आम्ही जिथं कबड्डीला गेलतो ना तिथं पोर एका तासात पाच पाच किलो वजन कमी करायचे.
हम्म. काय बोलला, एका तासात पाच किलो वजन कमी आहे बघाय सगळी
अगं खरंच म्हण जड ऐक की आमच्या टीम मधल्या एका पोराने दोन किलो केलत.
अण्णा शक्य आहे का तसं?
अरे इथं वर्ल्ड चॅम्पियन पन्नास ग्रॅम वाचणं राहिले.
अन्या
कोण?
आग काय करायची, जड जाड जाड सुटरण ती घालायची, जास्त कपडे घालायची आणि उन्हात पळायची नुसती.
हा.
झोपा.
खरंच म्हण.
बरं बाबा तुझंच खरं. पाच पाच किलो
अगं जे राहून दे, जेव. कोणाला माहिती जेवला का?
बर खा. लय नाटकी करते पोरगी, पण लय नाटकी या.
मला दात घासायचे
अगं राहून दे का
काय भैया पप्पा तर का नाही, लयच अवघड आहे पप्पाचं तर खरं नाही.
खा. अरे अरे राहून दे.
काय पोरांना शिकवायचं चाललंय.
शिकवायचा विषय नाही, तर जेव वाटत नाही मला एकट्याला माहिती.
भाजी कशाची आहे पापा?
घेवडा.
कसली झाली या?
बघ
टोपी.
आंबा हे चालत राहायचं होतं मला बंद.
असू द्या,
इकडं पप्पाचा व्हिडिओ राहायला चालू होय.
हो दे की पप्पाचं. पप्पाचं नसतं काय, पप्पाचं एकदम नो
हा ना, चल जेवा.
थांबा,
टेन्शन असतं. सगळ्यांना गुड मॉर्निंग बरं का. शुभ सकाळ. सकाळच्या आता किती वाजल्यात आता?
गुड मॉर्निंग, या जेवा जाऊन.
साडे नऊ का नऊ?
नऊ वाजायच्या.
नऊ बरोबर बरोबर नऊ वाजल्या.
नऊ वाजले तर. आणि सगळ्यांचं जेवण चाललंय.
नऊ वाजून गेल्यात नाही.
पोरांना शाळेत जायचंय ना, म्हणून चपात्या भाजी लवकर उरकावं लागते.
बरं हेच ना जरा माझा आवाज
हा काय म्हणताय?
हा माझा व्हिडिओ बघताय का विलॉग
सगळ्यांना सांगा की
रवी शिंदे चॅनलवर.
तुमच्या? आता येते का कमेंट
आता नाही येत. मी सांगितलंयच, व्हिडिओ जर नाही टाकला तर तुम्ही आहे मी आहे.
काय
मला कोणाची कमेंट नाही पाहिजे. रवी भाऊनी व्हिडिओ रवी भाऊनी व्हिडिओ का टाकला नाही असं कोण म्हणलं की रवी भाऊचं काही खरंच नाही मग.
पप्पा जरी एकदा दाखव चॅनल त्या कसलाय लॉक टाकताय ते.
आहे की रवी शिंदे नवीन कोण रेशमाचे फॅन असते, रेशमाचे चाहते असते, पण त्यांना मी माहितीच नसेल.
पप्पा ते रिंगटॉंग मारल्या वेगळंच वाटतंय. टू टू.
करू का? नाव येत नाही.
थांब आता जेवून दे.
असू द्या बाय सगळ्यांना. फोन आलाय पप्पांना, त्यांचं चाललंय आता.
थांब थांब माझं राहिलं.
राहिले का?
हा बोला.
व्हिडिओ बघताय का माझा?
अहो बघत्यात राव सगळी.
नका इमोशनल करू त्यांना, तिथं रडते न बिडते ते.
बघताय का हो?
रडते.
बरं काय करा,
रवी शिंदे सर्च
करा क नाही ह्या व्हिडिओनं बघून गेलं का तिथं जाऊन केलं केलं सबस्क्राईब कमेंट लाईक असं टाका कमेंट जाऊन तिथं चॅनलवर. चॅनलचं नाव काय आहे पप्पा?
रवी शिंदे.
रवी शिंदे आहे माहिती सगळ्यांना. बरं असं रेशमाला लाईक कमी येते ते मला माहिती, पण ह्या
अहो येऊन दे की, पण माझं काहीच म्हणणं नाही.
मी असल्यावर किती लाईक असतात हे तिला दावा. आणि मी म्हणतो जवळ बिवळ आवाज जातो का, मी म्हणतोय म्हण फक्त एक लाईक आणि तिला
पाच हजार तर लाईक आले पाहिजेत. जेवढ्यांनी बघितलं तेवढी जण लाईक करा.
तेवढी नको, तिला सगळ्याला करता येत नाही मला माहिती, लॉग इन नसल्यामुळे करता येत नाही. तिला कमेंट बी कमी असतात मला माहिती, पण माझ्यासाठी असं टाका असं टाका जाळ टाका काय बी टाका, तिला माझी ताकद दाखवा, म्हणजे नवऱ्याची किंमत तिला कळेल.
शंभर टाका.
शपथ लयच बोललं पप्पा आहे ना राग.
बरं हा असं करा, लाईक करा लाईक करा, बाय बाय.
बाय बाय सगळ्यांना.
आणि जेवा या जेवा या, नाही तर परत म्हणताय काय असतील दात काढते.
या घेवड्याची भाजी आणि चपाती.
खरं आहे तीच, खोटं तेच नाही, खरं तेच आपल्या मित्रांनो.
पप्पा मला मला इथं झटका आला.
खरं तेच पण बघत जा बर का.
आणि आणि बारा वाजता आज मी चला एक व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवर.
कसला
बारा वाजता करेक्ट येणार म्हणजे येणार. एक महत्वाचं तुमच्या संग बोलायचं एक दहा मिनटं, लय महत्वाचं आहे.
काय म्हणतो बोलायचं?
बाराला भेटू आपण
म्हणजे आजच्या का संध्याकाळच्या?
बाय सगळ्यांना.
आत्ताच्या.